अध्याय 32वा. श्री गणेशाय नमः. जय जय जगदुद्धारा, जगदाश्रिता, रुक्मिणीवरा, दीनबंधो दयासागरा, वीरा सुरवरा, तू एक तरी ऐसा प्रभू समर्थ सर्वा, सुरवरांप्रती जैसा मघवा, तरी आता कृपार्णवा ग्रंथादरी येई का? मागिले अध्यायी कथन. चौरंगी वैसे तपाकारण उपरी गोरक्ष मच्छिंद्रनंदन गिरनारगिरी पोचले. पोचले परी आनंद भरित प्रेमे वंदिला मच्छिंद्रनाथ. पुढे पाहताची अत्रिसूत आनंद डोही बुडाला. मच्छिंद्रा ते कळवळुनी हृदयी म्हणे माझी आली सगे आई, चक्षु मिनले तुझे ठाई, मार्ग पोहे पाडसा परी. जैसे इंदूचे आगमन तिकडेची हेलावे समुद्र जीवन, तेवी तुझे मार्गे करुण चक्षु वेदले माझे बा. तरी आता असो कैसे माझे मला भेटले पाडसे. तरी वत्सा सांडोनी आम्हास जाऊ नको पुढारा. ऐसे धृती वृत्ती मती ऐक्य झाली उभय व्यक्ती, जैसे जळजळाप्रती ऐक्य होय मिळविता. मग नाना गोष्टी विचार प्रसंग तीर्थगमनादी योग संयोग दुःख सुखादी सकळ प्रयोग एकमेका निवेदले. आसन वसन भोजन शयनी सदा सनिद्ध मच्छिंद्रमुनी. जैसे अर्भका तान्हुले मनी माय नातळती होईना, ऐसे मोहाचे परी षण्मास लोटले ते गिरी. या परी गोरक्ष सदनांतरी तीर्थास्तनी जल्पतसे. मग तो श्री दत्ता कारण म्हणे महाराजा अत्रिनंदन, तीर्थ केले साधू दर्शन करावया महाराज. तरी आम्हा आज्ञा द्यावी आता लंघुनी येतो मही. मही धुंडाळतल्या संगम प्रवाही साधू मिरविती महाराजा. तरी याची निमित्ता कारणे आम्ही घेतला आहे जन्म, सकळ जगाचे अज्ञानपण निवटावया महाराजा. ऐसे बोलता गौरसूत दत्त ग्रीवा तुकावित आणि पुढील जाणुनी भविष्यार्थ अवश्य म्हणे पाडसा. मग परमप्रीती स्नेहे करुण बोळविता झाला उभयांकारण. एरे उभय करुणी नमन पर्वताखाली उतरले. मार्गी चालती उभयजन परी त्या पर्वता शनोशन पाहे मच्छिंद्रनंदन म्हणे प्राण अंतरला. प्रेमाश्रू ढाळी नयनी पुढे ठेवी पादा लागुनी. ऐसे चालता तया अवनी दूर दुरावा पडला असे. मग मार्ग धरुणी काशीपुरी चालते झाले ते अवसरी मुक्क मुक्कामी लंघिता धरित्री प्रयागस्थानी पातले. तो त्या गावी मूर्तिमंत औदार्य राशी प्रतापदीप्त त्रिविक्रम नामे नृपनाथ धर्मप्राज्ञी नांदतसे. गजवाजे रथ संगती जयाची सेना अपरिमिती तरी अधर्मनाशार्थ निगुती सैन्य सिंधू मिरवला. भद्रासनी तो राजेश्वर जयाची संपत्ती औडुंबर पाहुनी सजती अमर.
हा एक प्रभू म्हणती ते. ऐसे परी राजसंपत्ती, परी उदरी नाही संतती. तैशात देही जरा निगुती, प्राप्त झाले बळत्वे. परी तो राजा सुगम प्राज्ञ, परोपकारी अपार ज्ञान, मूर्तिमंत जयांचे संधान, पाळीत असे नेटका. तयाचे राज्यात 52 वर्ण, कोणी न देखो अंकिचन. संत आलिया करिता पूजन, सकळ जगी मिरवितसे. 14 विद्या माझी कुशल, जैसा दुसरा मूषकपाळ. हीन दिनांची माये कनवाळ, आणि काळ तत्काळ शत्रूचा सकल ग्रही देशावर. त्या राजाचा परोपकार, त्यामुळे मिरविती सकळ नर चिंता विरहित सुखाने. असो ऐसे तेजस्थिती, तया देशी पावले निगुती. तेथे सकळ नारी नर क्षिती, विजय वचनी गहिवरले. या परितयांची गृहस्वामिनी, जिये मिरविती ज्ञानखानी, पतिव्रता सौदामनी. पडार नवगुणी गुणस्वी, की राव तो उत्तम धवळार. तै दिसती ती स्तंभाकार, की संसार महीचा हंकनार. अनंत रूपी नटलासी, ऐसे परी राजयती. परी जरा पाहुनी रायाप्रती, तेने भार्यार्त होऊन चित्ती. चिंते माझी पडली असे, मये रायाचे सकळ अवसान. जिंकुनी नेले जरेने, नेनो दिवस येईल कोण संगतीस सोडावया. ऐसी चिंता व्यापिली चित्ती, तो रायासी भरली आयुष्य भरती. तप्त शरीरी पाहुनी वृत्ती, गमन करी परत्र. प्राण सांडुनी शरीरांते, गेला असे निराळपंथे. महे उरले असे प्रेत, झाला आकांत राज्यात. पवित्र नामी रेवती ललना, अट्टहास करी शोकरुदना. तेची रीती इतर जना, दुःख प्रवाह लोटला असे. आठवणी त्रिविक्रमरायांचे गुण, परम आक्रदंती जन. म्हणती पुन्हा या राया समान, होणार नाही दुसरा. ऐसे अट्टाहासे घरोघरी जन, नारी नरादी दुःख संपन्न. तये संधिती गावी येऊन नाथ तेथे पातले. ते क्षेत्र महान प्रयागस्थान, उभय संचरती त्या कारण. तो गृहोघरी दुःख निमग्न शोकाकुलित मिरवले. कोणी शरीर टाकीत अवनी, कोणी पडले मूर्छा येऊनी, कोणी योजुनी हृदयी पाणी धबधबा पिटीती ते, कोणी येऊन पिशाचवत इकडून तिकडे धाव घेत. आहा म्हणून शरीराते धरणीवरी ओसंडिते, कोणी धरणीवरी आपटली भाळ, रुधिर व्यक्त करुणी बंबाळ. आहा त्रिविक्रमराव भूपाळ सोडूनी गेला म्हणताती. ऐसी परी एकची आकांत, नारी नरादी बोलती समस्त. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ परमचित्ते कळवळला. सहज चालता ते पद, ठाई ठाई उभा राहत.
त्या रायाचे गुण समस्त आठवुनी रडताती. धर्मज्ञानिक रायांचे गुण मोहकपणी होता श्रवण. तव ते वेळी तो मच्छिंद्रनंदन मोहदरित गिरिगतसे. मनात मने धन्य पुरुष जयासाठी जगपिसे झाले आहे तस्मात. यास राव उपकारी वहिवाटला तरी हा ऐसा भलेपणी राव मिरवला आहे अवनी. तरी या ते पुन्हा आणोनी देहगत करावा. ऐसे एजुनी स्वचित्तात पाहे रायाचे आयुष्य भरत. तव तो राव तितक्यात निरामयी पोचला. राव नुरलासे जिवंतपणी मिळाला ऐक्य ब्रह्मचैतन्य. ऐसे देखता अजीवितपणी मग उपाय ते हरले की मुळीच बीजा नाही ठाव. मग रुखपत्री केवी हेलाव तेवी जीवितपणी राणीव नातुडपणी उतरलसी. मग स्तब्ध होऊनी मच्छिंद्रनंदन परताता झाला ग्रामातून. परी मच्छिंद्राहुनी गौरनंदन कळवळला स्वचित्तांत. राज्यभागी जगाचे बोलणे ऐकून या गौरनंदनाते मोहे चित्तस्फोट होऊन अश्रू ढाळी नयनांते. ऐसे स्थिती ग्रामातून निघते झाले उभयजण. तो ग्रामाबाहेर निवांत काननी शिवालय देखिले. ते पाहुनी एकांत स्थान जाते झाले तया कारण. तो पलीकडे मोहक जन प्रेत संस्कार मांडिला. प्रेतस्कंदी वाहुनी चतुर्थ येते झाले शिवालयात. सवे अपार जन वेष्टित शोकसिंधू उपास्थिती. परी आकळीकपणे वंचना शोकसिंधूची दावी भावना परमाटुनी आपल्या प्राणा प्रेता लागी कवटाळीती. या परी गावोगावीचे जन तेही ऐकुनी वर्तमान धाव घेती आक्रोशपणे आप्तजनांसारिखे. ते पाहुनी गोरक्षनाथ परम कवळून या चित्तांत बोलता झाला मच्छिंद्रा ते ऐशा पुरुषा उठवावे. मच्छिंद्र ऐकुनी तयाची वाणी उगाची बैसे म्हणून तया लागुनी. परी स्थिर न हे गोरक्ष म्हणे पुन्हा वाग उत्तर देतसे. म्हणे जरी तुम्ही न उठवाल याते तरी मी उठवीन सो सामर्थ्ये. मच्छिंद्र म्हणे तुझे सामर्थ्य त्यास उठवावया नसे की. ऐसे ऐकुनी गोरक्ष वदत म्हणे याच्यासाठी वेचीन जीवित परिसुखी करीन सकळ जनांते निश्चयी महाराजा. जरी न उठवे माझे निराजा तरी अग्नीत ओपीन शरीर ओजा. हाची सिद्धार्थपण माझा निश्चयसी वरिला. जरी ऐसे बोला समंत तरी माते न घडेनात. तरी रौरव भोगीन कोटी वर्षात कुंभी पाक महाराजा. ऐसे बोलता दृढोत्तर वचन मग बोलता झाला मच्छिंद्रनंदन. असा अवस्था शोधावीन व्यर्थ काय वदलासी सारोखपणे केलासी पण. राव उतरला जीवेत्वे करून ब्रह्मरूपी सनातन ऐक्यरूपी मेळ झालेसे. ऐसे बोलता वसु आत्मज मग तो गोरक्ष महाराज हृदयी शोधता तेची ओज लक्षा परिभासले. मग म्लान करुणी आपुले वदन म्हणे आता अग्नी घेईन. मग प्रत्योदक तेथून उठून काष्टा लागी मिळवेल. ते पाहून मच्छिंद्रनाथ परम झाला भयभीत.
चित्ती म्हणे हा प्राणांते चुकणार नाही द्यावया. जेणे वडे आणण्याकरिता चक्षु काढुनी आपुले हाता तोषविला विप्रकांता निबरगट्ट हा असे. मग पाचारुणी गोरक्षा ते बोलता झाला प्रांजळत. म्हणे बारे सुखी करावे जनांते या लागी बदलासी. तरी जनांचे उपकारास उदर झालाशी प्राणास. चित्ती तुझे समाधानास विचार एक एकावा. मी याचे देहस्थित होतो रक्षाया तुझा हेत. परी बा माझी या शरीरास 12 वर्ष सांभाळी. 12 वर्ष झाली या पूर्ण पुन्हा देहांतर्गत होऊन सकळ जगांचे करू कल्याण उपकारी मिरवेन बा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ अवश्य गोरक्ष म्हणत. मग शीघ्र सांडुनी शरीरात राया शरीरे संचारला. संचारला परी मशान मही उठून बैसला राजदेही. ते पाहुनी लोक सर्वही आनंदे सरित मिरवले. जैसा पक्षी मांडीला डाव मिरवे वृक्षा अन्य वाव तेवी देहा ते सांडुनी बरवे रावदेही संचारला. लोक म्हणती आम्हा प्रजेकरण मोहे वेष्टली हरिहरांचे मन. म्हणून होऊनी सुप्रसन्न राया लागी जीवविले. एक म्हणती आयुष्य होते काळे हरण केले जीवित. चुकारपणी समजूनी मागुते जीविविले राया ते. ऐसा असो ऐसा बहुधा प्रकरणी आनंद वदतसे जगाची वाणी. मग ते परमहर्ष करुणी स्वस्थाना ते पावले. विधिवत कनकाचा पुतळा करून स्मशान क्रिया संपादन पाहते झाले आपुले स्थान. आप्तजनां समवेत एरीकडे शिवालयात. सचिष्य महाराज गोरक्षनाथ रक्षावया गुरूंचे प्रेत स्थाना लागी विचारी. तो तितुक्यात आली पुजारानी होती शैव गुरुविनी. तिये लागी पाचारणे वृत्तांता ते निवेदी. म्हणे माय राया करिता आणि प्रजेची धरुणी ममता. मम गुरु मच्छिंद्र केला सरता राजदेहा कारणे. तरी आता श्रीगुरूंचे प्रेत कवना ठाई रक्षुया ते. जरी तुझला आहे माहीत ठाव माते सांग की. ठाव तरी म्हणसील कसा गुप्त जगात न कळेलेशा. पूर्ण झाली 12 वर्ष पुन्हा श्रीगुरु उठेलो. तरी तू ठाव ऐसा मनात सांगुनी दृढ रक्षी प्रीत आणि स्वचित्ती रक्षुनी मात गुप्त जगी वर्ते तो. तरी या कर्माशी साक्षभूत तुझे माझे उभय चित्त. ही गोष्ट कळता जनात परमविक्षेप वाटे लगे. तरी आता चिंतार्णवी झाले कर्म वडवानल देही. धैर्य जळांचे प्रवाह डोही गुप्त या ते रक्षावे. ऐसे बोलता तपप्राज्ञी अवश्य म्हणत शैवराणी. मग त्या शिवालयामध्ये नेऊनी गुप्त गुहार दावितसे. तेही गुप्त गुहार जगात माहीत नव्हते किंचितार्थ. ते दाखवून दावनी गोरक्षनाथ तुला तुष्ट केला स्वदेही. मग ते गुहा ग्रामीचे मुख मही विदारुणी पाहे देख. उत्तम ठाव लक्षणी तेथ प्रेत त्यात ठेवितसे. प्रेत ठेवणे गुहाग्रहात मुख आच्छादले त्वरिता त्वरित. ग्रह लक्षणी पुन्हा आलयात येऊनी बैसला. बैसे परी शैवकांता म्हणे महाराजा गोरक्षनाथा, 12 वर्ष रक्षण प्रेता निश्चय त्वा केला असे. केला परिबोले शरीर कैसे राहील साचुकार, एक दिन नव्हे संवत्सर 12 निश्चय केला असे. ऐसे ऐकून तियेची वाणी गोरक्ष म्हणे तो शुभाननी. चिरंजीव पद देहा लागुनी मच्छिंद्रनाथ मिरवितसे. तरी हा देह नाशरहित आहे माया प्रळयंत परी ऐसी जगात मात प्रविष्ट न करी जननीय. ऐसे उत्तर सांगुनी तिथे उभय चित्ती मिरवले शांत. तो इकडे नृपनाथ अंतपुरी पातला तो परी तो त्रिकाळ ज्ञानी चांचरान घे प्रज्ञे लागुनी जेवी महितगार पूर्वीचे सदनी राज्यभुवनी वर्ततसे. ऐसे गेलिया अंतपुरात रेवती कांता प्रज्ञावत मंचकी नेऊन आपला नाथ प्रीती आदरे आदरला. स्नान भोजन झालिया उपरी राव बैसला मंचकावरी अंकी बैसवनी सद्गुण लहरी अनंत वल्गने वदतसे. परी जे कांता पुसे त्याते तेही प्राज्ञिक प्रांजळ सांगत गुप्त प्रकटला वृत्तांत उत्तरा उत्तर देतसे. व्यंगरहित बोले वचन करी कांतेचे समाधान. यावरी द्वितीय दिनी मंगल स्नान करुणी सभे बोल बैसला. तेथे राजवैभवा कारण अचूक वर्तते सकळ प्रकरणी मंत्री आणि सकळ जन भिन्न काही दिशना. न्यायनीती झाला वहिवाट माहिती समान वर्तती पाठ स्नेह क्रूरता समान लोट राया समान वर्तती. या परी नित्य चतुर्थ प्रहरी सकळ वैभवे नाना करी स्वारी शिवदर्शना ग्रामाबाहेरी त्याची देवालया येतसे. प्रथम दिवशी येता राव शिवालयी उमाधव वंदिता देखोनी गोरक्ष प्राज्ञाती संपादनी पुसतसे. म्हणे नाथजी आदेशवंत किती दिवस आला येत कवन स्थळी वास्तव्य करीत कवन नाम मिरवितसे. उभा राहुनी ऐसे नीती गोरक्षा ते पुसे नृपती संपादनीती जगाप्रती दृढा दावी महाराजा. परी तो चाणक्ष गोरक्षनाथ संपादिनीचे उत्तर देत मग उत्तरा उत्तर करुणी माहिती शिवालयी संचरले. संचरले परी गोरक्षा ते घेऊनी गेला सो संगाते. शिवालयी नेमिला एकांत राव पुसे गोरक्षनाथ हस्तसंकते खुने करुण म्हणे देहाते बंधन साधन कैसे रीती केले रक्षण ठाव लक्षुनी नेटका. मग तो प्राज्ञिक गोरक्षनाथ बर बर भाषा सांगत सवे घेऊनी खून दावित गुहाग्रहा राया ते. असो ऐसे केलिया पाटी गोरक्ष केलिया खूनदृष्टी मग शने बैसोनी तळवटी राव स्थानापै केला. गेला परी प्रतिदिनी राव येतसे शिवभुवनी आपुला शरीर ठाव लक्षुनी शिवानामुनी जातसे. शन एक बैसुनी गोरक्षाजवळे दाविती भक्ती प्रेम नव्हाळे आणि चित्ताचे संशय काजळी फेडूनी जात स्वस्थाना. ऐसे परिवहिवाटात 3 मास लोटले पंताया परी एके दिवसी बैसता गोरक्ष पुसे राया ते. आम्ही जातो तीर्थाटनासी आपण असावे योग क्षमेसी दृष्टी ठेविनी सोहतासी स्वशरीराशी रक्षावे अवस्थे त्याते भूप म्हणत स्वधर्मे ठेवू स्वशरीरात आपण जावे स्वचित्तेची तीर्थाटनी गमवावे. ऐसे वदोनी गोरक्षा ते भूप पातला स्वस्थानात. एरीकडे गोरक्षनाथ तीर्थस्थाना वहिवटला. साही लोटले षण्मास रेवती कांता रती सुखास ऋतुसंधी रेत गर्भास गरोदय पैते झाली. दिवसेंदिवस 9 मास लोटून गेले गर्भास. सुदिन दिनी प्रस्तुतीस रेवती कांता होतसे. प्रसूत झाल्या मदनाकृती बाळ पाहे माय रेवती बाळक करणी तेजोपत्ती बाळ दृष्टी देखिला. त्यासी लोटले 12 दिवस आनंदोत्सव पालखास. बाळ पहोडुनी नाम त्यास धर्मनाथ ठेविले. त्यासही लोटली 5 वरुषे. तो एके दिवशी शिवालयास घेऊनी पूजेचे तपकास राजा राणी पातली सर्व परिचारिका पंचशत लावण्य लतिका चपळवंत की राजा रणवींच्या लहरी अद्भुत रेवती सवे मिरवल्या. असो रेवती दासी सहित संचरून शिवालयात प्रेमे पूजित शिवमाकांत शुद्ध भावे करुणिया पूजा सांग जाहिल्यावर शिवा प्रार्थितसे वागुत्तरी. हे महाराज त्रिपुरारी उमापती महानुभवा तरी ऐसे करावे कृपानिधी श्रीराया त्रिविक्रमाधी माते मरण देवनी साधी सुस्वानित्व माझे हे. ऐसे वदता वाक सुगरणी गदा गदा हासे शैवराणी. ते रेवतीने पाहुणी ते लागी पुसतेसे म्हणे माय ओ शैवदारा तुझ हासू का आले वागोत्तरा. म्हणे हास्य तव उत्तरा सहज आणूनी आले ओ. रेवती म्हणे आश्चर्यविन न यावे विकासीपणा मन तरी तू या माये प्रांजळ वचन सांग संशय सोडून. तव ती बोले शैवराणी म्हणे माये ओ हास्यचिन्नी तू ते वदता कहाणी विपर्यास होईल गे. तरी माये माझे चित्त वदावया होते भयभीत नेनो कैसे पुढील मात घडून येईल कर्माते. आम्ही दुर्मळ तुम्ही समर्थ. सहज कोपल्या होईल घात. पतंग स्पर्शता प्रळयानळांत जीवित्वा ते उरेना. की केसरग्रही अन्याय केलिया जंबुक जीवे जाय. की नगर पेटता कोणे वाचावे जीवित्वा ते हे माते. ऐसे बोलता शैवराणी रेवती म्हणे माय बहिणी, निर्भय होऊनी तुवा मनी रहस्यार्थ निरोपी. राव आणि माझे काही भय असेल तुझे देही, तरी आम्ही सहसा कोप प्रवाही तुझवरी न करू. ऐसे बोलुनी करतळ भावास रेवती देत शैवकांते सकळ करुणी संशयास म्हणे वार्ता वद आता. तरी ती प्रांजळ बोले वाणी. मग परिचारिका बाहेर काढूनी म्हणे सांगेन एकांत भुवनी. एकांत स्थानी पै गेल्या. एकांतल्या गेल्यावरी बोलती झाली शैवनारी. म्हणे माय तू सुवासीन स्वदेही काहीही नाहीस जाणपा. राव त्रिविक्रम मृत्यू पावला. तयाचे देही मच्छिंदर संचारला. आपला देह येत सांडिला शिवालया माझारी. मग तयाचा शिष्य गोरक्षनाथ गुहागृहा ठेवूनिया गेला प्रेत. 12 वर्षे नेमस्त नेम केला उभयंतांनी. 12 वर्षे सरल्या शेवटी मच्छिंद्र वर्तेल स्वदेह राहटी. ऐसे कथा माझिया दृष्टी झाली असे जननीय. तरी तुझ वैधव्यपण असोनी बोलसी सुवासीन म्हणून हास्य आले मज लागुनी जाण जननी निश्चये. ऐसे ऐकुनी रेवती सती म्हणे दावी का मच्छिंद्र प्रेताप्रती. एरी अवश्य म्हणून उक्ती गुहेमध्ये नेतसे. म्हणे मायऊ येची ठाई आच्छादला मच्छिंद्र दोही. तरी मी ही वरदोनी गुहागृही निजदृष्टीने पाहे का. ऐसे बोलून दावून तिथे शिवालयी गेली त्वरित. एरीकडे संशयवत रेवती स्थाना गेलीसे. गेली परी एकांतासी विचार करी आपले मनासी. चित्ती म्हणे पतिव्रता नेमासी दैवे करून नाडिले नाहीसे परी संचितार्थ घडणार घडून आले निश्चित. परी पुढती आपुले हित विलोकावे आपणेची. पती निर्वर्तल्यापाठी लादली मच्छिंद्र वीर्य कोटी. परी पाहता पातक दृष्टी वंशवेली दिसेना. पूर्वी भरतवंश काढून व्यासवीर्य केला उत्पन्न. त्यासही पुढे कुंतीरत्न त्याच नीती आचरली. पंचदेवांचे वीर्य घेऊन निर्माण केले पाचही जन. तस्मात वंशवेली कारणे शिष्ट देह अर्पावा. तरी हा विचार पातकरहित घडून आला यत्नातीत. परी 12 वर्ष होता भरित पुन्हा अनर्थ होईल हा. मच्छिंद्र जाईल स्वदेहा कारणे. सुत धर्मनाथ अतिस्नान राजवैभवी आसरा धरुण कवन रीती राहील की. त्रिविक्रमदेही तपोबल आहे म्हणून विवर्तते बाळ. तो गेलिया सावली शीतळ मजलागी मिळेना. तरी आता करावे कैसे? दृष्टी पाहे मच्छिंद्र देहासे. दृष्टी पाहिल्यावरी विनाश करुनिया सांडावा. देह झालिया छिन्न भिन्न मग कैसा संचरेल मच्छिंद्र नंदन. मुळीच बीज केलिया भस्म काही बाहेर काही उगवेना. ऐसा विचार करुणी चित्ती एक परिचारिका घेऊन सांगती गावाबाहेर मध्यरात्री येऊन पोचली. आणिक एक गुप्त राहटी दोन सबळ घेतले होते कामटी. तोरे येऊन शिवालया पाठी गुहाद्वार विदारले. मोकळे केले गुहाद्वार करीती झाली आत संचार. जाता चिते कलेवर मच्छिंद्राचे देखिले. परी ते कलेवर तेजपुंज की सजीव पर्णी दिसे सहज. माणिकवर्णी सरिता राज तिये लागी भासले. असो ऐसी तेजोराशी. मग शस्त्र घेऊन अस्थिमांसासी रेती रती रेती छेदून तयासी बाहेर तै काढिले. मग भाग टाकून काननांत विखरून दिदले पृथक पृथक तेथ. तरी समान रज समस्त ठाई ठाई टाकिले. टाकिले परी पाताळ पै रज राजाची होय मिळवणी. ऐशा परित्यास करुणी स्वस्थानासी गेली ते. गुहा ग्रहाचे मुख आच्छादून जैसे होते तैसे करून एरी छेडल्या कारण उमा जागृत झालीसी. मग प्रत्यक्ष होऊनी बोलत म्हणे महाराजा कैलासनाथ जागृत होवे विपरीत पंथा अघटित झाले महाराजा. तुमचा मच्छिंद्रनंदन गेला आहे स्वदेह सोडून. परी रेवती दारा येऊन विध्वंसले शरीरास. ऐसी एकांता उमेची मात खडबडून उठला कैलासनाथ. हृदय पाहे तो विपरीत मच्छिंद्र देही वर्तले. मग अंबेसी बोलता झाला शिववचन म्हणे माझा आज गेला प्राण. परी उमे यक्षिणी बोलावून सकळ शरीर वेचे का अस्थि त्वचा मांसारहित रती रती भाग वेंचुनी समस्त एकत्र करुणी कैलासात यक्षिणी हस्ती पाठवी. <clears throat> अवश्य म्हणून नगात्मजा यक्षिणी पाचारी विजय ध्वजा कोटी चामुंडा विजय विभाग काजा महिलागी उतरल्या. त्या ते पाहुनी माये भवानी येताची सांगे कार्या लागुनी मच्छिंद्र शरीर समस्त वेचुनी स्वर्गा न्यावे म्हणतसे. कैलासगिरी शिवगण बहुत त्यात वीरभद्र मम सुत तया हाती ओपुनी समस्त प्रेत रक्षण दृढ सांगावे. ऐसे सांगुनी क्षणिक वार्ता मही संचारल्या मांस शोधार्था सकळ शरीर वेचुनी तत्वता कैलास भुवनी चालल्या. कोटी चामुंडा प्रतापवंत यक्षिणी सह झाल्या स्वर्गस्थित कैलासगिरी मग जात. वीरभद्रा ते निविदले म्हणती परमहर्ष करुणे हे महाराज शिवगणी राजेश्वर भद्रासनी वृत्तांत ऐकावे. आमुचा तुमचा शत्रू पूर्ण अवचट पावला आहे मरण. रती रती देहाचे भाग समजून जमवून आम्ही आणले महाराजा. तरी तो शत्रू म्हणशील कोण या भूमंडळा मच्छिंद्रनंदन. त्याने आम्हाशी नग्न करून परमलज्जे विटंबले. अष्टभैरव पाहुनी धनी विटंबले दशा करुणी रुधिरपूर लोटुनी अवनी विगत कळा वरियले. आणि तुम्हा सवे घेतले कटक मौळीस पर्वत देखोनी देख वायुसुत करुणी अधिक विटंबले महाराजा. सकळ देवांचा शत्रू कुजात बरा दैव पावला घात. तरी आता प्रतापवंत दृढोत्तरी शरीर रक्षावे. या मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष तो परम प्रतापवंत दक्ष. तो जिंकून नेईल शरीर प्रत्यक्ष तरी सावध राहावे. सहज स्थिती दैवे करुण शत्रू पावला आहे मरण. हाला वाचून फेडविले हर्ष करुण तुम्हा आम्हा दैवाने. ऐसे सांगून हर्षयुक्त वीरभद्र तोषला आपुले चित्तात. मग भैरवादी समस्त आहा आहा म्हणताती. मग 84 कोटी 72 लक्ष शिवगण प्रतापी महादक्ष मच्छिंद्र शरीर वेष्टुनी प्रत्यक्ष रक्षणार्थ बैसवले. कोटी यक्षिणी चामुंडा सहित डंकिनी शंकिनी पातल्या समस्त अस्त्रशस्त्रादी होऊनी उदित रक्षण करीती शरीरांचे. एरीकडे त्रिविक्रम देहात प्रतापशील जो मच्छिंद्रनाथ नित्य येऊनी शिवालयात गुहागृही लक्षितसे. परी तो ठाव जैसा जैसा दिसून येत दृष्टिभासा. मग स्वस्थ भोगी संपत्ती विलासा राज्यासनी बैसुनिया. परी शरीरा झाला जो प्रयास हे माहीत नव्हते काही देहास. सदा भोगी संपत्ती विलास राजभवना जातसे. ऐसे नित्य राजविलासा लोटून गेली वर्ष द्वादशे. तो एरीकडे तीर्थाटनास गोरक्ष सावध झाला असे. तरी तो गोरक्ष पुढील अध्यायी काय करील तो प्रताप प्रवाही. तरी श्रोते अवधान देही सिद्ध करा पुढारी. अवधान पाहुनी अर्थ बहुत कथा वदेल धोंडी सुत मालू नरहरीचा शरणागत दास संतांचा असे. स्वस्ती श्री ग्रंथ भक्तिसार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशोध भाविक चतुर द्वात्रिशतिमध्याय गोड. हा अध्याय 32वा ओव्या 192. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार 22वा अध्याय समाप्त झाला.